कुठं आहे तुमचं गाव, कुठलं आहे, कुठली तालीम आहे, काय करता तुम्ही, ते फक्त एकदा तुमचं नाव सांगा आपल्या कॅमेऱ्यासमोर.
माझं नाव शिवम संतोष भोसले.
इकडे बघ.
मी रेडणे येथे राहतो आणि तालमीचे नाव जय हनुमान तालीम.
जय हनुमान तालीम. बरं, तालीम कोणाची आहे बाळा ही?
ही तालीम तालमीचे मालक राजेंद्र मारकड.
हां, बरं, वस्तादाचं काय नाव आहे तुमचे?
तालमीचे वस्ताद सुभाष मारकड.
बरं, ही तालीम कुठे आहे आपल्या, कुठल्या एरियामध्ये?
ही तालीम
हां,
चाकाटी,
चाकाडी, तालुका?
इंदापूर.
हां हां. तर आता तुम्ही तू कधीपासून सुरुवात केली बाळा याला?
तालीम
हां, तालमीसाठी तू कधीपासून सुरुवात केली?
1 वर्ष झाले.
एक वर्ष झालं का? तू सुरुवातीला आलेला काय केलं होतं?
सुरुवातीला आल्या आल्या सुरुवातीला आलेलं मला काही एवढं जमत नव्हतं, पण मी बघून पोरांकडनं डाव शिकलो.
बर, वस्तादांनी काय शिकवलं नाही का तुला?
वस्तादांनी चूक ते चूक, बरोबर ते बरोबर, सगळं बरोबर माझ्याकडनं करून घेतलं. मला आता डाव शिकलो.
जमते जावं वगैरे. बर बर बर. तो तुझं कसा असतो दिवस, कसा असतो? सकाळी उठल्या उठल्या काय करतो तू?
सकाळी 4ला उठायचं आणि परत दात घासायचं, मग रनिंगला जायचं.
हां, बर बर. किती किलोमीटर रनिंग करतो तू बाळा? हां, बर बर.
रनिंग 1 किलोमीटर.
हां, त्याच्यानंतर काय करतो?
आणि मग मेहनत मारायची.
हां, कॅमेऱ्याकडे बघ.
मग सकाळच्या ज्या क्रिया असतात त्या सगळ्या क्रिया करतो आणि मग आंघोळ करतो,
काय काय करतो, काय काय करतो सकाळी रनिंगवरून आल्यानंतर काय करतो तू?
व्यायाम करतो, परत
काय व्यायामामध्ये काय व्यायाम करतो तू?
सपाटे मारतो,
बर बर. सपाट्यानंतर काय करतो?
उड्या मारतो,
दोरीला उड्या मारतो. बर, त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर लोंब करतो.
बर बर बर. उंची वाढण्यासाठी ते फायद्याचं असतं, बरोबर आहे. त्याच्यानंतर तू काय करतो मग?
त्यानंतर बाथरूमला जातो आणि मग आंघोळ केल्यानंतर शाळेसाठी तयार होतो आणि मग
बर, आंघोळ वगैरे करतो. हां हां, असं काय तुला जमतं ते सांग.
शाळेसाठी तयार झाल्यानंतर शाळेत जातो.
हां, शाळेसाठी. हां, कितवीला शाळेला बाळा तू?
चौथी.
बर, माघारी कधी येतो तू शाळेतून?
माघारी 4 वाजता.
बर, त्याच्यानंतर काय करतो?
आणि शाळेत आल्या आल्या तालमीत यायचं आणि
बर बर. दुसरा खेळ खेळत नाही का तू याच्या व्यतिरिक्त?
शनिवारी सुट्टी असते
तेव्हा काय खेळतो तू?
तेव्हा कबड्डी, खो खो.
बर बर बर. सगळे मैदानी खेळ खेळतोय म्हणायचं तू. बर बर. हे तुला कोणी सांगितलं मैदानी खेळ खेळायला?
माझ्या आजोबांनी.
बर बर. तुझ्या आजोबांचे, तुझ्या घरच्यांचे तुला असेच आशीर्वाद राहो, तुझ्या वस्तादांचे राहो, तालमीच्या मालकांचे राहो. पालक वर्ग पण येत आहे पूर्ण, आपण बघत आहात पालक वर्गांचे पण पूर्ण लक्ष आहे आपल्या मुलांकडे. वस्ताद कसं शिकवतात, कसं नाही शिकवत, आणि एकदम ग्रामीण भागामध्ये ही तालीम आहे. तर आपण बघत आहात ग्रामीण भागामधली सुद्धा तालीम एवढी सुंदर आहे. रम्य वातावरणामध्ये, निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण बघत आहात की पूर्ण झाडे, पाणी आणि सुंदर असं स्वच्छ वातावरण. असं सिटी, एकदा सिटीत सुद्धा बघायला भेटणार नाही असं वातावरण, इतकं सुंदर वातावरण आपण बघत आहात इथं. तर इथली तालीम अतिशय सुंदर आहे. आपण लाईव्ह पण केलेलं आहे याचं थोडंसं प्रेक्षेपण आपण व्हिडिओच्या माध्यमातून बनवत आहे की ह्या तालमींना पण कुठेतरी वाव भेटला पाहिजे. तुला पुढं पुढं जाऊन काय करायचंय बाळा?
मला पुढे जाऊन
हा, काय होणार आहे तू?
मी सायंटिस्ट.
सायंटिस्ट.
सायंटिस्ट होणार. बरं, तो मग खेळ कुस्ती तर खेळतोय, सायंटिस्टसाठी ह्याचा काय फायदा होणार?
कुस्तीमुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि आरोग्यापेक्षा कोणतं धन नाही.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे, शाबास शाबास. बघा, अगदी छोटीशी लहान मुलं सुद्धा इतकं सुंदर बोलतात की सांगायला नको आपल्याला, की हे शब्द चांगल्या चांगल्या लोकांना सुद्धा, मोठ्या लोकांना सुद्धा बोलता येणार नाहीये. आपण बघा त्याची दाद देऊ त्याच्या अनुभवाची, त्याच्या पुढच्या भविष्याची, की त्याच्या पुढच्या भविष्याबद्दल त्याने आताच विचार करून ठेवलेला आहे.
ओम नमः शिवाय.
त्याला याचं वस्ताद, तिथले पालक मंडळी किंवा त्याचे घरचे असतील, ह्याच्या मनात पूर्ण कुस्तीबद्दल प्रेम रुजवलेलं आहे. तर आपण बघू शकता. ठीक आहे, शुभेच्छा बाळा तुला. आणखी कोणतरी येत आहे, तुझं नाव सांग.
किशोर सुभाष मारकड.
हुशार सुभाष मारकड. बरं, म्हणजे तू वस्तादांचा मुलगा दिसतोय.
हा.
बरं बरं, तर तुझा अनुभव सांग की तू सुरुवात कधीपासून केली? तुला कोणी प्रेशर टाकलं का तुझ्या तुला मनापासून आवड निर्माण झाली का तुझे वडील पैलवान असल्यामुळे तुला याच्यात येऊ वाटलं?
वडील आजोबा पहिला नसल्यामुळे
बरं बरं, तुझ्या कुस्ती अगदी प्रेक्षणीय, मी बघतो प्रत्येक मैदानावरती, स्पर्धेला पण पाहतोय मी तुझ्या कुस्त्या, अगदी एकदम जोरात आणि स्पर्धेला पण एकदम नम्रामध्ये बसणारा मुलगा आहे हा, आपण पाहतात. तर तुझा थोडासा थोडक्यात तुझा परिचय सांग, तुझी शाळा कितवीला आहे सांग, तुझा दिनकर कर्म कसा असतो ते सांग.
मी आत्ता
मोठे
नववीला पहाटे 4 वाजता उठणे, फ्रेश होणे, परत रनिंगला जाणे, रनिंगवरून आल्यावर सपाटी मारणे, सपाटी झाल्यावर पीटी घेणे,
रनिंग पीटी करतो.
रनिंग पीटी झाल्यावर दोर, दोर झाल्यावर परत वॉर्मअप, परत आंघोळ, आंघोळ झाल्यानंतर नाश्ता, नाश्ता झाल्यानंतर अभ्यास करणे, परत 9ला शाळेत जाणे.
ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरं कुठलं खेळ खेळतच नसताल म्हणायचं, कारण तेवढा वेळच भेटत नाही तुम्हाला.
नाही. हां.
बरोबर. कुस्तीचे आवड पुढे जाऊन तुला काय करायचंय?
महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र केसरी व्हायचं. वा वा. ऑलिम्पिकला नाही खेळायचं, नॅशनलला नाही खेळायचं का?
महाराष्ट्र केसरी नॅशनल.
बरं बरं, पहिलं स्वप्न तुझं महाराष्ट्र केसरीचं आहे, पूर्ण हो <laughs> हीच इच्छा. धन्यवाद. तुझा परिचय सांग बाळा.
गौरव, माझं नाव गौरव हनुमंत भोसले. मी तर 2-3 महिन्यापासून ह्या सरावाला येतो.
आपण हेच ठिकाण का निवडलं तू?
हां,
हेच ठिकाण का निवडलं तू?
जवळ आहे मला इथून यायला.
बरं बरं. आणि इथलं वातावरण पण स्वच्छ आहे, निसर्गरम्य वातावरणामध्ये तालीम आहे, इथं मॅटची पण सुविधा आहे आणि मातीची पण सुविधा आहे.
हां.
बरं बरं. मग तू कसा असतो, तुला काय करायला जास्त आवडतं? पुढे जाऊन तू काय होणार आहे?
पोलीस.
पोलीस होणार आहे.
हं,
बरं बरं. त्यासाठी तुला स्पर्धेला एखादं सर्टिफिकेट काढावं लागेल राज्याचं.
हं.
ठीक आहे, ते काय म्हणतात हां, मोठे.
मला पोलीस व्हायचं आहे.
बरं.
पोलीस व्हायचंय का? बरं, देशाची सेवा करण्यासाठी, राज्याची सेवा करण्यासाठी, आपल्या गावाची सेवा करण्यासाठी त्याच्या मनात देशाची सेवा व्हावं आपल्या हातून, यासाठीच आपण वाहून घेणार आहोत, याच्यासाठी तो पोलीस होणार असं म्हणतोय. ठीक आहे, तुला शुभेच्छा बाळा माझ्याकडून पण. बाळा, तुझं नाव सांग.
माझं सार्थक सोमनाथ वाघमारे.
बरं बरं, तू गाव कुठलं तुझं?
माझं मलठण गाव, दौंड तालुका.
मलठण, दौंड तालुका.
हा.
अरे अरे बरं, तू राहायला इथंच आहे का मग तालमीमध्ये?
हा. हा.
पण दौंडच्या जवळ पण तालीमी आहेत की, दौंडमध्ये पण तालीम आहे सरांची एका, त्याच्यानंतर बारामतीला तालीम आहे, भिगवणला तालीम आहे, मग तू हेच का गाव निवडलं?
नाही, इथं चांगली निसर्गरम्य वातावरणात तालीम आहे. त्यासाठी इथे.
तुला निसर्गरम्यात गावापासून लांब जाऊन करायला आवडतं का? बरं बरं, ठीक. तू एक सांग मला की तुला पुढं जाऊन काय करणार आहे तू? तुला काय व्हायचंय?
मला पोलीस व्हायचं.
पोलीस व्हायचंय. तू किती दिवसापासून सराव करतोय?
मी 4 महिने झाले येतो.
बर बर. तो खाण्यामध्ये काय असतं तुमचं सर?
काजू, बदाम, दूध.
बर, थंडाई.
हे थंड असते.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, चालतंय. धन्यवाद बाळा. हा वस्तादांचा मुलगा आहे. तर तू आता कितवीला आहे?
दहावीला.
बरं, तू स्पर्धेला पण बसलाय असं मला समजलं, तर तू विभागाला बसलाय ना, तर तुझा अनुभव सांग त्याचा कसा की बाबा कशामुळे तू विभागापर्यंत पोहोचला, कशी प्रॅक्टिस होती, कसा सराव केला तू?
आधी मी सुरुवातीला इथंच होतो, परत त्यानंतर माळशिरसला होतो तालमीत.
बरं, वेगळा वेगळा तालमीतला वेगवेगळा अनुभव घेण्यासाठी तू माळशिरसला गेला होता.
हां.
बरं, त्याच्यानंतर तुझ्यात कशी प्रगती झाली जास्त की बाबा तू?
तिथं आम्हाला रोज वाजता ते मेहनत करून घ्यायचं. रोज जर बुधवारी क्रॉस कंट्री अकलूजपर्यंत होती, 12 किलोमीटर.
बर बर बर
आणि परत तिथनं परत 2 किलोमीटर शूट असायचा नॉनस्टॉप.
बर
परत तिथनं ते झालं की संध्याकाळी डाव प्रॅक्टिस असायची जर बुधवारची.
बर बर बर
मग आपले रोज लढती, तरी तिथं मॅटची सोय नव्हती, तरी आम्हाला हौदात शिकवायची.
बर बर बर. म्हणजे तुला वडिलांचा वस्तादांचा उपयोग झाला का इथं इथल्या?
इथं परत ही वाजता ती परत इथं शिकवत होतो, परत इथं आलो आठवीत नववीत इथं आलो.
बर बर,
मग इथं मॅट होती, इथं मॅटवर रोज प्रॅक्टिस घ्यायचं.
हा बर बर. त्याच्यामुळे मेटवर नंबर बसला का?
हा.
आता इंदापूर केसरीला पण तुझं कुस्ती जोरात झालेलं पाहिलं मी.
पाहिले की.
बर, तुला पुढे जाऊन काय करणार आहे तू?
पुढं होईल ते होईल.
होईल ते होईल, असं कसं काहीतरी ध्येय असेलच ना, कुठलं तरी स्वप्न ठेवलीच असतं ना डोक्यात.
नशिबात असेल ती.
<laughs> तू कशाला महाराष्ट्र केसरीला खेळणार का तुला भरती करायला आवडणार, काहीतरी असेल ना तुझ्या डोक्यामध्ये?
ऑलिम्पिक.
ऑलिम्पिकला खेळण्याचे त्याचे स्वप्न भरपूर मोठे आहेत, स्वप्नापर्यंत पोहोचण्याची दिशा पण त्याची दिसत आहे आपल्याकडं. तर आपण पाहत आहात की एकदम तब्येतीने तंदुरुस्त असणारा मुलगा आहे हा, वस्तादांचा मुलगा आहे आणि स्वप्न मोठे आहेत त्याची, स्वप्न तर पूर्ण करणारच तो, त्याचं ध्येय मोठं आहे आणि त्याची जिद्द पण आहे. आपण पाहत आहात व्हिडिओच्या माध्यमातून. चालतंय, धन्यवाद, शुभेच्छा बाळा तुला.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचे तालीम आहे, तुम्ही इथले तालीमीचे मालक आहात.
हां,
तालमीच्या मालकासंग आपण बोलत आहोत. तर मला एक सांगा की तुम्हाला इथं तालीम करायचं का वाटलं की इथंच तालीम करावी आपण? आजूबाजूला मोठे मोठे शहरं पण आहेत, पण तुम्ही तिकडे न जाता तुम्ही इथंच तुमच्या रानाच्या जवळ, घराच्या जवळ का तालीम केली?
ते इथं जवळ तालीम करण्याचं कारण की ह्या परिसरातली गोरगरिबाची पोरं लांब जाऊ शकत नाही ती, त्यांना जवळ तालीमीची गरज होती.
बर. हम्म.
ही ओळखून मी इथं स्वखर्चाने तालीम बांधाय उभा करायला सुरुवात केली आणि ती पूर्ण करून चालू केली.
हम्म.
इथं मोठं जेवण ठेवलं, इथल्या परिसरातल्या लोकांना बोलवलं, तालीम सुरू केली माहिती व्हावं म्हणून. ती पोरं पण सगळी भरती झाली इकडे आणि आता चांगली चालती तालीम.
आता मुलांची संख्या तर तुमच्याकडे भरपूर दिसते आणि तुमच्या तालमीचं नाव लांबपर्यंत असं वाढतच चाललेलं आहे, ते खाली नाही आलेलं. भरपूर चांगले मुलं खेळतात, स्पर्धेला पण खेळतात आणि मैदानी पण खेळतात चांगली.
हो हो, वाढू शकतं. काय पोरांच्याकडे कला आता इथं उत्पन्न होती, आज शिकते ती म्हणल्यानंतर मोठे होत जाणार ना.
तुमचं पण लक्ष आहे तालमीत, पालकांचं पण आहे, वस्तादांचं पण लक्ष आहे आता, आणि एकदम जाणीवपूर्वक लक्ष आहे यांचं.
आमचं लक्ष असतं, लक्ष असतं.
एकदम बारीक बारीक गोष्टींवर पण यांचं लक्ष असतं की तालीमीकडे बाबा कसं तालीम चालते, मुलं प्रॅक्टिस करतात का नाही, कधी उठतात, कधी झोपतात, कधी त्यांचा डाएट असतो, म्हणजे याचं पूर्ण लक्ष मालक घेतात.
हा
आणि त्यांना आवडलं की बाबा गोरगरीब लोकांना मुलांसाठी कुठंच सोय होत नाही, तर गोरगरीब मुलांसाठी इथं सोय केलेली आहे त्यांनी. तर गोरगरीब मुलांसाठी कुठतरी बाबा न्याय भेटावा, कुठल्या तरी त्यांची आपल्यातली मुलं कुठंतरी लांब जावेत, ऑलिम्पिकला खेळावेत, महाराष्ट्र चॅम्पियन व्हावेत, असं त्यांचं ध्येय आहे, त्यांचं स्वप्न आहे. स्वप्न एकदम सुंदर आहे. तर त्याबद्दल तुम्ही तर आणखीन तर आहेच, आणखीन लक्ष राहू द्यात.
हो, लक्ष राहणारच आहे. अजून ही वाढवायचं आहे मला, मॅट हॉल करायचा आहे.
बर.
मॅट हॉलला इथं आपण केलेला जी मॅट हॉल आहे छोटा पडतो या, ही आपल्याला हौदाचा हॉल आहे.
हा. बर. बर.
आता इकडं पोरांना स्वयंपाकासाठी याच्यासाठी हे पण केलंय.
बर.
अजून एक हॉल उभा करायचा आहे, त्याचा पण मी प्रयत्न करतो या.
बर.
आपल्याला आमदारांनी आपल्याला मॅट आणि जिम साहित्य दिलेलं आहे, त्यांनी सहकार्य केलेलं आहे आपल्याला.
वा वा वा, अभिनंदन. बर बर.
परंतु अजून मॅट हॉल पण त्यांना मी मागतोय आणि ते देतो म्हणल्यात हॉल, तर तेवढा हॉल दिला तर इथं परिपूर्ण होईल सगळं.
बर. बर.
आता की मी पण उभा केलं, मी बरंच पदरनं पैसे खर्च केले इथं.
बर. बर. बघा. बर बर. आवड आहे तुम्हाला छंद.
मला छंद होता, म्हणलं मी राहायला घर बांधलं नाही पण ही बांधलं.
बर.
आधी पोरांची आवड म्हणलं कोण पुरी करणार, सगळे आपल्या आपल्या स्वार्थाला पाहिजे या संसाराला गाड्या घ्यायला.
बघा किती,
मग म्हणलं आपल्याला घर नको, आधी तालीम बांधू.
बघा ना कसं वेगळं काहीतरी करण्याचं स्वप्न बाळगलं आहे त्यांनी. आपण पाहतात की बालकांना वेळ असतं, गाड्या घेऊन घ्या आपल्या मुलांना, काय करून द्या, पण यांनी तर दुसऱ्यांच्या मुलांसाठी पण सोय केलेली आहे की इथं बुवा तालीम बांधावी.
सामाजिक कार्याची मला आवड आहे ना, त्यामुळे म्हणलं ही काम केलं.
त्यांना सामाजिक कार्याची पण आवड आहे. त्याच्यातून आपल्याला स्पष्ट असं दिसत आहे की इथं खूप सुंदर अशी तालीम चालणार आहे आणि इथली प्रॅक्टिस जोरात घेतली जाते. इथं मुलं पण सुंदर तयार झालेली आहेत आणि इथली मुलं ऑलिम्पिक पर्यंत पोहोचतील असं तर दिसत आहे मला तर.
कारण मी मैदान पण या मुलांना पाहतो, स्पर्धेला पण पाहतो, तर इथल्या मुलांचं खूप सुंदर असं चांगल्या चांगल्या ठिकाणी नाव झालेलं आहे. ठीक आहे, आपण त्यांचे वस्ताद पण आहेत, वस्तादांसंग आपण दोन शब्द बोलूयात. या ना वस्ताद.
मी कधी बोलतो.
हा, तर तुम्हाला इथंच तालीम चालू करा. तुमची वैयक्तिक दोन मुलं पण आहेत, तिकडे बघा तालीम. तुमची दोन मुलं पण आहेत याच्यात. तुम्ही पण स्वतः एकदम खूप मोठे पैलवान होता. जास्त लांब नका जाऊ, आवाज येणार नाही. तर तुम्हाला इथंच का करू वाटलं का इथंच ह्यांनी चालू केलं मालकांनी, म्हणून आपलं बाबा ह्यांचं पण खूप मोठं कार्य दिसत आहे याच्यातून. हे समाजकार्य करतात, लोकांच्या मुलांना कुठेतरी सोय व्हावी गोरगरीब मुलांसाठी म्हणून यांनी इथं सोय केलेली आहे. इथली पालक मंडळी पण कंटिन्यू हजर राहतात, बघतोय आपण. इथले वस्ताद आहेत, वस्तादांसंग आपण दोन शब्द चर्चा करणार आहोत.
मी असतानाच पैलवान आहे.
बर, तुम्ही पैलवानकी कुठे केली?
माझा वडील पैलवान होतं. मी पैलवान मी आप्पासाहेब जगदाळे हे ते 8 ते 9 वर्ष केले.
तुमच्या आयुष्याबद्दल थोडं सांगा मला. सराटीमध्ये केली.
हां, परत तिथून एक माळशिरसला वस्ताद ते असं म्हणजे पैलवानच मोठा होतो, पण वस्ताद असं मी शिकवत होतो.
बर
तिथे 1-2 वर्ष केली. कोल्हापूरला एक 6 महिने केली.
बर
आणि मी छोटी तालीम आपली घरी उभा केली 2 मुलांसाठी.
बर
मग तिथून आमच्या भावाने एक तालीम बांधली आहे तिकडं मोठी, त्यांना एक सांगून कोणी असं म्हणजे दोघा तिघांनी.
बर
मग तिथून आम्ही दोन्ही तालमीची एका ठिकाणी मुलं केली.
बर
तिथून एक माझा छोटा मुलगा 14 वर्षात कुमार केसरीपर्यंत इंदापूर तालुक्यात कुमार केसरी घेतलं होतं.
बर
त्याला 60 किलोला 14 वर्षात पहिला बसला. परत मोठा मुलगा विभागाला एका ह्याने विभागाला बसला, जिल्ह्याला बसला, परत मुंबईला बसला.
बर बर.
हा आम्ही इथून आमचे वडिलाचा आई वडिलाचा आशीर्वाद असल्यामुळं <coughs> मोरही करत गेलो.
बरं, इथं तुम्ही आता ग्रामीण भागात तर थोडंसं अडचणी पण असतात, इथं मंडईची अडचण असते, तर तुम्ही कसं ऍडजस्ट करता मंडई मुलांचं खाद्याचं?
नाही, आठवड्यातनं 2 बाजार आहेत. 1 किलोमीटरवर रेंडणे आहे, तिथं लाखेवाडे आहे.
बर बर
परत हे जे जे पालक इकडे तिकडे गेला जे ते आणते ते काही अडचण येत नाही.
बर. म्हणजे सगळे पालक लोक पण तुम्हाला सहकार्य करतात मुलांसाठी.
हो, सहकार्य करते ते. आणि एक विषय म्हणजे आमचं भाऊ आहे ते काय माझ्यावर जे सोपवलं ते काय नाही, नुसतं काय करेल ते फक्त. हां,
बघा आता हे सगळं यांच्या भावांनी पण यांच्या घरच्यांनी पण यांच्यावर सोपवलं आहे की जे काय करण ते करण, ते बाकीकडे काय बघायचं नाही, घरपरपंच काय जास्त बघायचं नाही.
नाही
बघा ना, वस्तादांनी स्वतः वाहून घेतलेलं आहे तालमीसाठी, स्वतःचं आयुष्य पण पहिल्या तालमीतच घालवलं आहे. ते पण खूप मोठे पैलवान होते, त्यांचं खूप नाव होतं. आता त्यांनी त्यांची दोन मल्ल पण अशी तयार केले आहेत की ते जिल्ह्याला राज्याला झळकतात, स्पर्धेला मैदानात पण झळकतात. इथली बरीचशी मुलं आहेत की तुम्ही असं भेदभाव कधीच केलेला दिसत नाही, कारण मी आता शूटिंग पण केलं, ते स्वतःचे सर्व मुलं तशी स्वतःची असल्यासारखं समजतात.
नाही नाही, सगळी माझीच मुलं असल्याने करतो.
तर इथून पुढं तुमची काय ध्येय आहे की पुढं मुलांना कुठपर्यंत पोहोचवायचं?
ह्यांनी माझ्या असं आहे की स्वप्न माझं महाराष्ट्र केसरीपर्यंत गटातनं सगळे जी गटातलं पैलवान आहे ते गटातनं गट धरून जावं. एका गटात कमीत कमी 3 वर्ष काढावं लागते, तर ती एक गट धरायचा म्हणलं तर 3 वर्ष धरावं लागतं. एका वर्षात ती गट गावत नाही, का तर आधीच ती मुलं ती गट धरून बसलेली असते.
बर बर.
मग आपल्याला काय होतं, या पहिल्यांदाच हरल्यावर आपण खचतो, हारून चालतच नाही. मग एकदा दोनदा तिसरा आपण येत नाही, एक दिवशी त्यातनं निघतो, काही अडचण येत नाही. आणि मोहर पोरांनी कुठलं तर कुठलं नोकरी लागावं, ह्यातनं काय मेडल घेऊन कुठलं तर सर्व्हिस बिर्विसला यावं, काय जण महाराष्ट्र केसरी व्हावं, काय नाही कुमार केसरी व्हावं, असं. आणि कुठलं पोलीस कुठलं काय त्यांच्या त्यांच्या नशिबाने त्यांनी व्हावं, एवढंच माझं विचार.
बरं, तुम्ही बाहेरच्या मुलांसाठी काय संदेश देणार की जे मुलं भरकटलेले आहेत, व्यसनाधीन आहेत, हे त्या मुलांना कुठली दिशा सापडत नाहीत. आता हे मुलं तर एकदम तंदुरुस्त आहेत, म्हणजे स्वतः शारीरिक तंदुरुस्त राहणार आहे, त्यांची बुद्धी पण स्ट्रॉंग राहणार आहे, कारण ते व्यायाम करतात, त्यांना दुसरा खेळाचा पण नाद नाही. आपण मुलाखतीत पण पाहिलं असेल, त्यांना मी प्रश्न अनेक विचारले, पण त्यांना दुसरा कुठला आवडच नाही जास्त.
हा सर, या मुलांनी एकच संदेश घ्यावा, आपलं आई वडील हा कष्ट करते, कष्ट लोकायत कामाला जाऊन काम काय करून आणते, त्याचं
बस, खूप कष्ट करतात, त्यांचं कष्टाचं फळ घाम गाळतात.
त्यांनी त्याचं चीज करा, कुठं जाय बाप्पाचं वस्तादाचं कोचचं कुठं तर त्यांनी स्वप्न पुरं करा.
बर बर बर.
आणि एवढीच अपेक्षा आहे, दुसरं काही नाही.
खूप मोठा संदेश आहे भरकटलेल्या मुलांसाठी. आपण बघत आहात की वस्तादांकडे पण एक अमूल्य शब्द आपल्याला कुठेच पाहायला भेटणार नाहीत, असे शब्द ते लोकांच्या मुलांसाठी सुद्धा सांगतो. इथल्या मुलांना वगैरे कसं राहण्याची वगैरे सोय,
राहण्याची सगळी सुविधा आपण राहण्याचं आता चालू काम आहे, चालू आता तुरता तालमीत राहते ती काम चालू आहे. आता तुम्ही समक्ष काम बी बघताय चालू.
तुमची जर तालीम जर समजा फोकस झाली तर तुम्ही सरकारसाठी काय मागणी करू शकता की हे तुम्हाला गोष्ट कमी आहे बुवा, ही गरजेची आहे इथल्या मुलांसाठी? आता मुलांची संख्या किती आपल्याकडे?
हॉलची गरज आहे आता, मॅट हॉलची गरज आहे.
आमच्या एकच आहे, आमच्या तर आता हॉलची आम्हाला गरज तर आहे, पण जी आमच्यातली एखादी सामन्यात पोरग बसल गटात, त्यांचं 18 वर्ष झालं, 17 वर्ष काय, त्यांना कुठं तर सरकारने त्यांच्याकडे गोरगरीब पोरांकडे लक्ष द्यावं, मानधन काय तर.
बर बर. कारण इथे येणारे सर्व तुमच्याकडे गोरगरीबच मुलं आहेत.
हा गोरगरीबच आहे, त्यांनी कुठं तर गरीब या मुलासनी कुठं तर हात फिरवावा थोडा असं.
बघत आहात आपण, त्यांची इच्छा एकदम खास आहेत. बघा, तुम्ही म्हणत असाल की काहीतरीच मंडळी, तुम्ही एकदा फक्त पहा, हे व्हिडिओ अवश्य आवर्जून पाहावा की याच्यात भरपूर घेण्यासारखं आहेत. जे मुलं भरकटलेले आहेत, जे पालकांना त्यांच्या डोक्यात पण नाही की आपल्या मुलांनी काय पुढे भविष्यात केलं पाहिजे, त्यांच्यासाठी हे मोठे संदेश आहेत. आपण बघत आहात ग्रामीण भागात जर इतकं मोठ्या मोठ्या गोष्टी आपल्याला ऐकायला भेटतात, तर तुम्ही शहरात जाऊन काय करणार आहेत?
दुसरी गोष्ट सर, मी ह्या क्षेत्रात उतरलो, मला काय लोक लय येड्यागत म्हणायचे, येड्यागत येड्यागत पोरं करतो, येड्यागत शाळा शिकवत नाही पोरं.
बर. पण
पण आज पोरं माझ्या स्वतः म्हणजे माझ्या अख्ख्या टीमला तालमीच्या आज म्हणते ती ही पोरं माझी चाकाडीची आहे ती.
हां हां
आज अभिमानाने म्हणते ती चाकाडी, त्यावेळेस ही म्हणायची येड, ही राजू वसतात, सुभाष वसतात, ही नुसती येड आहे, त्यांना काय कळतं. पण आज ज्या वेळेस मुलं बसते ती त्यावेळेस ही माझं गावचं, त्यावेळेस आमच्या बी मोहर आहे ती लोक.
हां हां. बघा, म्हणजे जाऊ देत आपल्याला तर आज तुमची कृपा आहे त्याच्यावर आणि असंच नाव मोठं होणार आहे तुमचं कुठंतरी. कारण मी स्पर्धेला पाहतोय, मी तर तुमचं गाव कधी पाहिलेलं नाही जास्त, मी स्पर्धेला पाहतोय. स्पर्धेला अतिशय सुंदर कुस्त्या खेळतात ही मुलं, कारण यांचे आपण पाहिलं असेल स्पर्धेला नंबर काढणारे मुलं आहेत. 99% मुलं हरत नाहीत कुस्त्यांमध्ये, स्पर्धेला हरत नाहीत, मैदानात पण हरत नाहीत. आणि जिद्द वसतात तिथं जे एकदम हजर असतातच, कुठेही मैदान असू देत ते जाणारच मुलांना घेऊन. मी स्वतः पाहतोय, माझं स्वतः लाईव्ह चॅनल आहे हिंद केसरी 555, त्याच्यातून मी पाहतो, तुम्ही पण पाहत जावा मंडळी. बघा इतकं मोठं संदेश आहे. धन्यवाद. अशीच <laughs> तुम्ही पुढे जाओ ही इच्छा ईश्वरचरणी. हे मालक आहेत तालमीचे आणि इथं पालक मंडळी आहेत.
तुम्हाला करा
बघा ना, आपण बसलेला बघत आहात पालक मंडळी, आपण त्यांच्याकडे एकदा कॅमेरा घेऊन फिरूयात.
बोला की वाजी मला कोणाला बोलायचं? या या की बोलायचं दोन शब्द, काय त्याला काय. या या बाबा, माझं इच्छा काय पोरे काय कोणाला बोलायचं आहे वाघ म्हणजे तुम्हाला हे जावा बाकीच्या आंघोळीला पळा बोला.
तुमचं नाव सांगा बाबा पहिल्यांदा.
सर्जेराव काशीनाथ मारकड.
इकडे बघा.
सर्जेराव.
काशीनाथ मारकड.
बर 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 बर. तो म्हणजे तुम्ही वस्तादांचे वडील दिसतात.
हो हो
बर बर. तुम्ही काय संदेश देताल या लोकांसाठी बुवा? आता मुलं इथं आताच्या युगातली मुलं, तुमच्या वेळेस तर काय मोबाईल नव्हते, काय नव्हतं, सोय नव्हते, तरी तुमच्या वेळची लोक चांगलीच होती.
हो.
आताच्या पिढीला काय तुम्ही संदेश द्याल बाबा?
काय पोरं खेळते ते वस्तात खेळतोय चांगला.
चांगलं नाव पण झाले, कसं वाटतं बाबा या बघितलं ऐकल्यावर?
हा, नाव झालं पोरं. हा, आनंद वाटतोय.
बघा बाबांना सुद्धा ह्या गोष्टी कळतात. आता मोबाईलमुळे सर्व प्रसिद्ध झालेल्या गोष्टी आहेत. बाबांना सुद्धा येतो, वस्तादांचे वडील येते, ते बघा ना, ते सुद्धा इथं हजर राहतात तालमीत, व मुलांकडे लक्ष ठेवतात, कसं करतात कसं नाही, त्यांच्या चुका सांगतात. बाबा तुम्हाला आवडतात त्या गोष्टी?
हो.
तुम्ही तालीम केली बाबा?
मी तालीम केली तर मग पोरा पोरा वस्तात तालीम केली पोराला, पुन्हा पुन्हा आता माझ्या महाराष्ट्रात खेळतात या.
हो खेळतात, ते तर पाहतोयच आम्ही.
हा.
तर तुम्ही याच मुलाला का निवडला असेल पैलवानासाठी?
बघ आता एक कामाला ठेवलं, दोन झाली एक कामाला.
त्यांच्या अंगात कुस्ती पण दिसत होती बाबा.
हा, हो, चांगला खेळत होता म्हणून मी ठेवलं.
बर बर. आज ते वस्ताद आहेत, त्यांची मुलं दोन पैलवान आहेत.
हा, आहे ते. हा, आहे ते.
बर ठीक आहे. तुम्ही सांगा मला की तुम्ही तुमची मुलं असतील इथं, हा, तर तुम्ही काय मुलांसाठी काय काय पाहताय मुलांच्या भविष्याचं?
हाय. काय तब्येत चांगली होती, व्यसनाहारी जात नाही.
बर बर. व्यसनाआरी जाणारच नाही, कारण की इथं सवयच नाही ना, कारण की इथं त्यांना वेळच भेटत नाही. एक तर तालीम आणि तालीम झाली की शाळा आहे. कारण आपण मुलाखतीत मुलांची पण बघितलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं तुमच्या मुलांबद्दल काय?
हे नाद म्हणजे पहलवानकी असा नाद आहे, ज्या माणसांना ही नाद आहे ते ह्या क्षेत्रात जे आहेत ते लोकांनी ह्या मुलांना तालमीत घालावं, जे नाही त्यांनी पण घालावं.
या.
कारण का जे तालमीत जाते ते जिथं शिक्षण जे भेटतं तालमीतलं ते बाहेरचं फालतू कुठलाही नाद त्या मुलाला लागत नाही ह्या क्षेत्रातून, आणि ह्या क्षेत्रातून मुलं वरती जातात.
बर बर बर.
तर तुम्ही काय संदेश द्याल येणाऱ्या पिढीसाठी?
येणाऱ्या पिढीला एकच संदेश देणार आहे की तुम्ही तब्येत व्यवस्थित ठेवा, तुमचं सगळं हे व्यवस्थित ठेवा आणि तालिमी क्षेत्रात हे करून तरी तुम्हाला बाहेरचा कुठलाच नाद लागणार नाही.
गोरगरीब माणसांना तर ते तालमीसाठी पैसे पण नसतात, मग त्यांनी त्यांची मुलं कशी पैलवान करणार?
कसं आहे आता ते थोडं घरचं बी थोडं हे करून सनी चार पैसे कमवून सनी मुलाला देऊन, मुलांनी बी थोडं आईवडिलाचं हे ठेवून सनी करावं.
वस्तादांचं पण लक्ष असतं या बाबतीत, वस्ताद थोडं मदत करत असणार या गोष्टीसाठी.
वस्तादांचं लक्ष असते. आता आम्ही सराटीतून इथं येतोय, लक्ष वस्ताचं लक्ष आहे म्हणूनच येतोय ना.
बर, सराटीत पण तालीम आहे की तुमच्या?
आहे की, पण तिथं मॅटची सुविधा नाही, त्यामुळं आम्ही इथं मॅट सुविधा हे सगळं आहे.
इथं काहीतरी तुम्हाला वेगळं शिकायला भेटत असेल ना तुमच्या मुलांसाठी, म्हणून तुम्ही इतक्या लांब येताय ना.
हा, शिकाय भेटतं म्हणून आम्ही एवढं लांब येतो.
इथं आल्यापासून मुलगा बसला का इतर की नंबर बिंबरात
बर बर बर. मग तुमच्या मुलगाला काय पुढं काय वाटचाल झाली का इथं आल्यापासून?
हा, झालं की इंदापूर केसरी दुसरा नंबर बसलाय 35 किलो वजनात
वा वा वा, अभिनंदन.
आणि थोरला पहिला शाळेत.
आणि शाळे स्पर्धेत थोरल्याचा पहिला नंबर बसलाय.
वा वा वा, बर बर, चालतंय. तुमचं पण मुलगा असेल इथं, तुमचं काय नाव आहे?
माझा मुलगा आहे हनुमंत भोसले, गौरव भोसले म्हणून आहे. दुसरी मुलाखत दिली.
बर बर
एक 4-5 महिन्यापासून इथे येतोय तो आणि त्याला चांगला छंद लागलेला आहे.
बर बर.
आमचे सहकारी मित्र मार्फत आहेत यांनी जो ग्रामीण भागातल्या मुलांसाठी हा व्यवस्थित उपक्रम केलेला आहे तर तो अत्यंत गौरवशाली आहे.
होय का?
निश्चितच ग्रामीण भागातल्या मुलांसाठी त्यांनी ही सोय तयार केलेली आहे.
बर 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 बर.
कारण लांब जाऊन आपण कोल्हापूर किंवा इतर ठिकाणी हां हां पण त्या लहान मुलांसाठी लक्ष देता येत नाही.
कोल्हापूर सांगलीला आपण तालमी आहेत, पण त्या तालमींचा काय आपल्या लहान मुलांसाठी एवढा उपयोग होत नाही, आपल्याला लक्ष देता येत नाही, तिथं आपल्याला मुलं माहित नसतं काय करतात काय नाही.
तर ही सुविधा त्यांनी इथं उपलब्ध केल्यामुळं ग्रामीण भागातल्या गोरगरीब मुलांना इथं अल्प दरामध्ये किंवा अल्प खर्चामध्ये येण्या जाण्याचा खर्च हे चांगली सुविधा इथं मिळाली कमीत कमी खर्चामध्ये.
बर बर. म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये हे तालीमीतली मुलं तालमीत राहतात. बघा ना, ह्या गोष्टी आपल्याला ऐकायला पण भेटल्या नव्हत्या. कमीत कमी खर्चामध्ये म्हणजे इथं ऍडजस्ट करून घेतात, वस्तात ऍडजस्ट करून घेतात, ते सांगतात मोठी मुलं आहेत, लहान मुलांना ऍडजस्ट करून घेतात, म्हणजे पूर्ण वातावरण तसं दिसत आहे आपल्याला.
इथं हां आणि ग्रामीण भागातली ही सगळी जी मुलं आहेत ती शेतकरी कुटुंबातली मुलं आहेत.
बर.
सगळ्यांचे आई वडील हे शेतकरीच आहेत आणि हे पण सगळे शेतकरीच आहेत. त्याच्यामुळं ज्या सगळ्या हां
स्वतः वस्ताद शेतकरी असल्यामुळं त्यांना ह्या गोष्टींची जाणीव आहे की बाबा आपण आणि ते स्वतः एक मोठे पैलवान होते ना, नामांकित पैलवान होते, त्याच्यामुळे त्यांना पण माहित आहे की कुठल्या गोष्टीला आपण जास्त वाव दिला पाहिजे, कुठल्या गोष्टीला वाव दिला नाही पाहिजे नाही, त्याच्यामुळं त्यांचं नाव सारखं घेण्यात येत आहे. तुमचं कोण आहे बाबा?
बोला बोला, काय प्रगत आहे का तुमचा मुलगा, कसा होता कसा झाला इथं बोला.
बर बर, ठीक आहे. तुम्हाला इथं आल्यापासून मुलांचं काय वाटलं?
चांगलं झालं.
तुमचं नाव काय बाबा?
विठ्ठल करंजे.
बर बर. तुमच्या मुलांचं काय नाव आहे?
हर्ष करंजे.
तुम्ही कसं करता त्यांच्याकडे, कसं लक्ष देता?
वस्ताद लक्ष देतात का? बर बर. इथं शिकायला तालीम इथंच का निवडली तालीम तुम्ही?
हा, इथंच आहे.
का निवडली ही तालीम? का निवडली? दुसरी पण तालीम आहेत की तुम्हाला जवळ?
हाय ते, पण ही जवळजवळ परवडतंय सगळं.
बर बर.
येणं जाणं जवळ आहे.
इथं पण लक्ष पण चांगलं ठेवतात आणि ह्या तालमीचं नाव खूप मोठं आहे.
हो, लक्ष
हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये तालीमीतले मुलांना ओळखतात.
होय.
तालीम कुठे ते कुणालाच माहित नाही. आज व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेल लोकांना.
हो हो.
ही तालीम कुठे ते कुणालाच माहित नाही. ही चाकाटे गावापासून साधारण एक 2 मिनिटाच्या अंतरावर ही तालीम आहे. चाकाटे तालुका इंदापूर, रेडारेंडी गावाजवळ आहे.
रेडारेणीच्या मध्येच आहे.
बर बर. चाकाटे गावापासून एक वस्ती आहे, वस्तीच्या आसपास एक तालीम निसर्ग रम्य वातावरणामध्ये तालीम आहे.
हा.
रेडणी आणि चाकाटेच्या मध्ये हे तालीम आहे. चालतंय, धन्यवाद. सर्वांना शुभेच्छा. तुमची मुलं एकदम खूप खूप पुढे जावीत.
आता मी काय बोलाय?
बोला रमेश, रमेश बोला काय बोला की काय.
तुम्हाला काय वाटतंय या तालमीबद्दल, काय वाटतं?
मला आदर्श वाटतो या तालमीबद्दल.
बर.
आणि माझ्या मुलाचा मुलगा म्हणजे नातू आमच्या वस्ताद आहेत नाही.
तुम्ही तुमचं गाव कुठलं?
आमचं माळशिरस तालुक्यातलं तिरवंडी गाव,
तुम्ही माळशिरस तालुक्यात तरी म्हणा, तुम्ही सोलापूर जिल्ह्यातले ना? मग तुम्ही पुणे जिल्ह्यामध्ये कसं काय यायचं हे केलं?
सोलापूर जिल्ह्यातलं. ही आमच्या म्हणजे आमची भाऊजाई जी आहे ती यांची बादशाह आहे वस्तादांची.
बर बर बर
त्या बादशांची दोन मुलं इथं खेळायला येते, त्यांच्या नादाने माझा पण नातू मी आणून घातला इथे खेळायला.
बर बर. तुम्हाला काय प्रगती वाटते का इथं?
प्रगती वाटते म्हणून आणलंय.
कारण दुसऱ्या तालमीतल्या मुलं पण तुम्ही पाहत असाल मैदानात.
पाहतोय ना, हो.
बर बर. इथं सगळी सोय आहे, इथं मॅटची पण सोय आहे.
सगळी सोय आहे सगळी, आणि आम्हाला यायचं पण जवळ आहे, म्हणजे थोडी नदीच मध्ये आहे फक्त थोडं
बर बर. पण तरी तर मग ते दिशा तुम्ही जिल्हा ओलांडताय ना.
जिल्हा.
बर बर. बघा ना, तुम्ही पाहतात एक जिल्हा ओलांडून आपल्याकडे लोक इकडे माळशिरसमध्ये पण तालीम आहे, तिरवंडेमध्ये पण तालीम आहे. मला माहिती आहे, मी स्वतः फिरलेलो आहे तिकडे. तर तरी पण लोक इकडे काय येत असतील तर इथलं काहीतरी वेगळं शिकवणे, वेगळं डाएट, वेगळं प्रशिक्षण, आणि इथली मुलं तयार होत आहेत. बंद होतं काय? इथली मुलं तयार होत आहेत, आपण पाहतात. बघा ना तुम्ही, ह्या गोष्टीकडं सर्वांनी मिळून लक्ष दिलं पाहिजे. पाहतात आपण. चालतंय, धन्यवाद.
बोला बोला काय असेल.
तुमचा परिचय सांगा मला.
आम्ही राहणार तिरवंडी, माळशिरस तालुका.
माळशिरस तालुक्यामधून आलेले आहेत. बघा, तुमचं नाव काय?
रमेश धनाजी वाघमोडे.
बघा ना, हे रमेश धनाजी वाघमोडे तिरवंडीमधून इथं आलेले आहेत. तिरवंडी साधारण दुसऱ्या दुसऱ्या तालुक्यामधलं गाव आहे.
5 किलोमीटर अंतर आहे.
हा ठीक आहे. तर तुम्हाला इकडेच का निवडले तुम्ही तालीम? कारण माळशिरस पण तुम्हाला जवळ होतं, तिथं पण तालीम आहे.
निसर्गरम्य हा माळशिरस जवळ आहे ना. माळशिरसमध्ये माझी मुलं प्रॅक्टिसला होते, पण तिकडे जरा गैरसोय व्हायला लागली.
बर
आपल्या इथे जवळजवळ लक्ष राहते, वस्तादांचं लक्ष, आमचं लक्ष आहे.
बर.
आधी सगळ्याच्या ह्याने मुलांचे काय घरी हजेरी लागत नाही, हजेरी दररोज दररोज लागते.
हम्म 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 हम्म.
आता बाहेर गावी असल्या मुलांचं काय दुर्लक्ष असते आपलं, आपण जातो का काय का कामातून जाणं होत नाही ना.
हो हो हो. बर बर
मग ते त्याच्यामुळं जवळजवळ असल्यामुळे लक्ष द्यावं तरी 5 किलोमीटरचं अंतर आहे आम्हाला.
बर बर बर.
पण
सगळ्या लक्ष राहते सगळ्याचं.
बर.
किंवा आमचे बंधुराज असते किंवा वस्ताद असते, तुमचा मुलगा अशी कडे दिसला ते दिसला, लगेच सांगते ना.
बर बर म्हणजे
आपल्याला आपल्याला माहिती पडते की मुलगा आपला कुठं आहे, शाळेत जातोय का तालमीत जातोय का कुठे निम्यातनंच माघार येतोय.
मुलगा आपला कुठे काय करतोय याची पूर्ण तुम्हाला माहिती होती, त्याच्यामुळं इथं पूर्ण जाणीवपूर्वक लक्ष आहे.
हां, आता माझ्या घरात 8 पैलवान आहेत.
बर, बघा यांच्या घरात 8 पैलवान आहेत.
पंढरपूरला आहेत, पंढरपूरला आहेत.